टिटवाळा येथील गणेशोत्सवाचं प्रमुख आकर्षण ठरलेले रत्नाकर पाटील यांच्या घरगुती गणेशोत्सवातील सजावटी यांना भक्तांना विशेष भावणारी ठरली आहे. संत तुकाराम महाराज वैकुंठ गमन या विषयावर उभारलेला देखावा भाविकांना आध्यात्मिक अनुभूती देणारा ठरतोय. या सजावटीसाठीच टिटवाळ्यासह परिसरातील भाविकांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी बघायला मिळते. या संदर्भात पाटील कुटुंबासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
आपण जाणार आहोत रत्नाकर पाटील यांच्यासोबत चर्चा करण्याला. काय सांगाल की कशा प्रकारचं ही कंबला यावेळेस?
यावर्षी आम्ही जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा देखावा साकारलेला आहे. तुकाराम महाराज वैकुंठ गमनाला चालले असा तो देखावा साकारलेला आहे.
कशा प्रकारे तू किती कसं काय हे जे डेकोरेशन हा देखावा सादर करताना काय काय कशा प्रकारे केलं?
तरी एक महिना जातो देखावे बनवण्यात, तर मदत करतो आम्ही.
आणि एक वेगळं किती म्हणजे किती दिवस रात्र काम चाललंय सगळं?
नाही नाही, 2-3 रात्र काम असतं, बाकी पूर्ण दिवस काम असतं.
मी बघतो की आपल्याला गणपती बाप्पा आहे, आपल्याला पर्यावरणाला बघून आपल्याला बनवायला पाहिजे आणि POPच्या मूर्त्या नाही बनवायला पाहिजे.
म्हणजे पर्यावरणाचं रक्षण करताय तुम्ही आणि त्या अनुषंगाने बनवताय. काय मागितलं बापाकडे यावेळेस?
सुखी सुख.
सुख मागितलं. कॅमेरामॅन अभिलाष सह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, टिटवाळा.